Shiv Sena Thackeray पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी वरळीतील एनएससीआय डोममध्ये पदाधिकारी मेळावा घेतला आणि यावेळी त्यांनी गेल्या 25 वर्षात शिवसेनेनं मुंबईत काय काम केलं याचा लेखाजोखा मांडला. तसंच मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारावर सत्ताधाऱ्यांवर त्यांनी निशाणा साधला. बीडीडी चाळींचा पुनर्विकास, coastal road ही शिवसेनेची कामं असून सत्ताधारी त्याचं श्रेय घेत असल्याचा घणाघात त्यांनी केला. वोट चोर, नोट चोर आणि क्रेडिट चोर यांना रोखण्याची गरज असल्याचं आवाहन त्यांनी शिवसैनिकांना केलं.
सुरू करूया आपण. सगळ्यांनी बसून घ्या, कारण मला माहिती आहे घोषणा महत्वाच्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी इथेच एक कार्यक्रम घेतला, तरुण मुला मुलींच्या सोबत घेतला, कॉलेजच्या मुला मुलींसोबत घेतला आणि त्यांनी जवळपास सगळीकडे कोस्टल रोडचं क्रेडिट हे घेण्याचा प्रयत्न केला. पण आज मी हात जोडून भाजपला एकच विनंती करत आहे, मुंबईत अनेक कामं आम्ही केलेली आहेत, ती कामं लोकांसमोर आहेत, ती कामं कोणी केलेत हे मुंबईकरांना माहिती आहे. मग बीडीडी असेल, coastal road असेल, धरणं असतील किंवा सगळी जी उद्यानं असतील, अजून काही काही झू वगैरे, हे सगळी कामं आम्ही केलेत. तुम्ही आमच्या कामाचं क्रेडिट घेऊ नका आणि आम्ही तुमच्या कामाचं क्रेडिट घेणार नाही. सातत्याने की जर तुमचं काही योगदान या मुंबईमध्ये असेल भाजप आणि मिंदेंचं, ते फक्त मुंबईची तिजोरी लुटण्यामध्ये होतं, बाकी शून्य कॉन्ट्रीब्युशन आहे तुमचं, काही तुम्ही इथे काम केलेलं नाहीये. मी जसं तुम्हाला आज प्रेझेंटेशन दिलेलं आहे तसं इथेच भाजपने आपल्या सर्वांना बोलवावं आणि काय काम केलंय ते दाखवावं.